सांगली जिल्ह्यातील मधुमती दयाधन सोनवणे यांना त्यांच्या कृषी क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीसाठी महाराष्ट्र शासनाच्या जिजामाता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. वरळी येथे झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishna, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषीमंत्री धनंजय मुंडे, कृषी सचिव जयश्री भोज आणि कृषी आयुक्त रवींद्र बनवडे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मधुमती सोनवणे यांचे कृषी क्षेत्रातील योगदान अत्यंत उल्लेखनीय आहे. त्यांनी शेतकरी म्हणून अनेक अडचणींवर मात केली असून कठोर परिश्रम आणि समर्पणाच्या जोरावर आपले नाव कमावले आहे. त्यांच्या कृषी क्षेत्रातील कामगिरीची दखल घेऊन शासनाने त्यांना हा प्रतिष्ठित पुरस्कार दिला आहे. मधुमती सोनवणे यांनी केवळ कृषी क्षेत्रातच नव्हे, तर राजकीय क्षेत्रातही आपला ठसा उमटवला आहे. नगरसेविका म्हणून त्यांनी अनेक वर्षे काम केले असून त्या राजकारणातही अतिशय सक्रिय आहेत. लहानपणापासून शेतीची आवड असलेल्या मधुमती यांनी शेतीतील सर्व कामे स्वतः अनुभवली आहेत. बैलांच्या सहाय्याने नांगरणे, कुलय तयार करणे, बैलगाडी चालवणे यांसारखी कामे त्यांनी कौशल्याने हाताळली आहेत. जिजामाता पुरस्कार मिळाल्यानंतर मिरज शहर आणि परिसरात त्यांचे मोठे कौतुक होत आहे. त्यांच्या या यशामुळे सांगली जिल्ह्यातील महिलांसाठी त्यांनी एक आदर्श निर्माण केला आहे.